किती झाले? असं नाही राहून मिस नाही झालं पाहिजे. हे पाय, ही टायमिंग सगळ्यात महत्वाची आहे.
आपण कसे आहात?
बरोबर है, वशिष्ठ है, औजारी है और आपको फोटो मिल जाएगा, वो चीज़ का टेंशन नहीं। सर, एक बार इधर भी देख।
वा वा वा.
बहुत अच्छा इवेंट है.
हो, बहुत सुंदर.
96 93 लाखवा 575 संभाजीनगर 0575 संभाजीनगर.
वही चालू कर thank you दादा, thank you.
आज आपल्या भागात पल्स पोलिओ अभियान राबवल्या जात आहेत. तर खामगाव शहरामध्ये आपल्या इथे 56 बूथ आहे आणि 4 फिरते पथक आहे. या मोहिमेअंतर्गत आपण 0 ते 5 वयोगटातील बालकांना पोलिओचा डोस देतो आणि पूर्ण रिजनमध्ये एकाच वेळेस आपण हा कार्यक्रम राबवला जाते.
काय नाव आवाहन करणार नागरिकांना?
नागरिकांना आवाहन करतो की ज्यांच्या घरी 0 ते 5 वयोगटातील बालकं असतील त्यांनी पल्स पोलिओ अभियानात सहभाग घेणं अत्यंत आवश्यक आहे.
आतापर्यंत किती बालकांना?
आतापर्यंत 60% आपलं टार्गेट 12:30पर्यंत आपला झालेला आहे खामगाव शहरात.
किती वाजेपर्यंत आहे?
आपलं 5 वाजेपर्यंत बूथ राहतील.